कार्यकर्ता ते आमदार ह्यापर्यंतचा ज्यांचा प्रवास आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेला आहे. कारण मी एक सर्वसामान्य होती, ज्यावेळेस पक्षात प्रवेश केला एक लाजरी बुजरी ॲडव्होकेट अनिता दिघे होती, पण त्याचं रूपांतर वाघिणीत कसं झालं तर हे फक्त राज राजसाहेबांच्या विचारामुळं झालेलं आहे. फोन लावला आणि राजसाहेब ज्यावेळेस जसे बोलले नमस्कार ताई, तर मी म्हणजे मी खूप अशी पूर वरच्या अजून पाच फूट उंच उडाले. म्हणजे मी आरे न करणारी फक्त हे राज ठाकरेंमुळंच टरकाळी फोडते अशी.
शिवसेनेतील अंतर्गत वादानंतर राज ठाकरे यांनी शिवसेना पक्ष सोडल्यानंतर महाराष्ट्र दौरा करत आपला एक स्वतःचा पक्ष महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी काढला पाहिजे असं त्यांना वाटलं आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचा पक्ष नऊ मार्च दोन हजार सहा रोजी स्थापन केला. त्यानंतर अनेक कार्यकर्ते हे मनसेमध्ये जोडले गेले. मनसेला त्या काळामध्ये अनेक यशाचे शिखरे गाठता आली, परंतु मधल्या काळामध्ये काही चढ उतार देखील मनसे पक्षाने अनुभवले. या सगळ्या चढ उतारीच्या काळात नगर शहरातील काही कार्यकर्ते हे गेल्या सतरा वर्षांपासून हे मनसेमध्ये आजही आस्थागायत काम करत आहेत. राज ठाकरे यांच्या विचारांना, त्यांच्या आदेशाला शिरसंधान मानून ते आजही पक्षामध्ये कार्य करत आहे. असेच एक कार्यकर्ता आहे जी मनसेची नगर जिल्ह्यातली वाघीण म्हणून तिला संबोधलं जातं. आज आपण या मनसेच्या वाघिणीसोबत संवाद साधणार आहोत. कार्यकर्ता असलेली ही वाघिणीवर शेकडो आंदोलनं केलेले आहेत. या आंदोलनांमध्ये अनेक गुन्हे देखील दाखल झाले. आंदोलनापासून तर थेट तडीपारीपर्यंत कारवाई यांच्याबरोबर झाली होती, परंतु एक राजकीय आंदोलनांमुळे तडीपारी कशी होऊ शकत नाही याचा एक न्यायालयीन लढा केल्यानंतर त्यांचा तडीपारा देखील रद्द करण्यात आला होता. आज आपण या फायर ब्रँड कार्यकर्त्याशी भेटणार आहोत. त्यांचं नाव अनिता दिघे आहेत. आपण अनिता ताईंशी बोलून त्यांना कार्यकर्ता ते जिल्हा अध्यक्ष महिला असा प्रवास त्यांचा राहिलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधून नेमकं त्यांचा हा सगळा मनसेतला प्रवास कसा आहे हे जाणून घेऊया.
राजसाहेबांनी पक्ष स्थापन केला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यावेळेसच मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आकृष्ट झाले व त्याच वर्षी मी पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि त्यानंतर मी एक सर्वसामान्य कार्यकर्ती होती, त्यावेळेस माझ्याकडे पद नव्हतं, पण राजसाहेबांचे विचार आणि राजसाहेबांची जी भाषणाची शैली होती, राजसाहेबांचं जे प्रखर व्यक्तिमत्व होतं आणि त्यानंतर राजसाहेब जे बोलायचे तर तो आमच्या मनावर पगडा पडत गेला आणि त्या याच्यातनं मी राजकीय याच्यात इतकी सक्रिय झाले की एक सर्वसामान्य कार्यकर्ती ते एक सर्वसामान्य नेता ह्यापर्यंत माझी मजल गेली. त्याच्यातल्या त्यात ज्यावेळेस मी काही आंदोलनं केले ते केले आणि त्यावेळेस मी एका मॅनेजरला, एक महिलेला, एका मुलीला छे तिच्याच ऑफिसमध्ये तिला छेडत होता, त्या मॅनेजरला मी ज्यावेळेस तोंडाला काळं फासून मारलं तर त्यावेळेस त्या बातम्या म्हणजे नॅशनल लेवलला लागल्या आणि नॅशनल लेवलला लागल्यानंतर साहेबांनी मुंबईत बघितल्या आणि त्यावेळेस त्याच दिवशी त्या पाच मिनटाच्या बातम्यांच्या याच्यामध्ये साहेबांनी बघितल्यानंतर मला स्वतःहून फोन केला, अभ्यंकर साहेब अभ्यंकर साहेबांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्याशी राजसाहेब बोलू इच्छितात. तर ज्या वेळेस राजसाहेब बोलू इच्छितात तर त्यावेळेस मी माझे माझे पाय हे जमिनीवर नव्हते. तर तो माझ्या जीवनातला इतका मोठा क्षण होता आणि ते अजूनही माझ्या डाव्या कानाला मी फोन लावला आणि राजसाहेब ज्यावेळेस जसे बोलले नमस्कार ताई, तर मी म्हणजे मी खूप अशी पूर वरच्या अजून पाच फूट उंच उडाले आणि माझ्या जीवनातला तो इतका मोठा क्षण होता की एक सर्वसामान्य कार्यकर्तीशी एक राज ठाकरे नावाचा व्यक्ती बोलतोय. त्यानंतर मी मागे वळून कधीच बघितलं नाही. त्याच्यानंतर माझा प्रवास असा हा सुरू झालेला आहे. मी आज जवळपास सतरा वर्ष झाले, जेवढा वर्ष पक्ष स्थापनेला झाले तेवढेच वर्ष मला अनिता दिघेला झालेले आहे आणि त्यानंतर मी एकनिष्ठ राहिले आणि सर्वसामान्य एका स्त्रीला साहेबांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं. हे फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे याच पक्षात असू शकतं. आणि त्याच्यानंतर मी खूप काही असे आंदोलन केले की त्यात मला तडीपारी झाली, त्यात मला जेल झाली. जेलला मी खूप म्हणजे मला खूप वेळा मला अटक करून घेऊन गेले, मला जेलमध्ये टाकण्यात आलं. माझ्यावर तडीपारीचे दोन वर्ष आणि पाच जिल्ह्यातनं हा प्रस्ताव निघाला, त्यातसुद्धा मी म्हणजे सफर झाले. त्या सफरमध्ये मी कलेक्टर ऑफिसला बऱ्याच फेऱ्या मारल्या. त्याच्यातनं मला ज दोन वर्षानंतर निकाल लागला की खरंच मी तडीपार होऊ शकत नाही, कारण मी ते काही केलं नाही, तर मी जनतेसाठी हे प्रश्न हाती घेतले होते आणि जनतेसाठीच मी रस्त्यावर उतरलेले होते. त्यामुळं तो एक तडीपारीचा प्रस्ताव रद्द करण्यात आला आणि तिथून पुढं माझी अशी सुरुवात झाली. मी खूप जनतेचे प्रश्न हाती घेतले, कुठलंही भीडभाड न ठेवता. मी कधीही बघत नाही की ह्या व्यक्तीवर अन्याय झाला तर समोरचा किती अधिकारी आहे, तर माझी डायरेक्ट त्याच्या अंगावर जाण्याची ही माझी वृत्ती असल्यामुळे मी आज मनसेमध्ये इथे आहे. कारण मी एक सर्वसामान्य होती, ज्यावेळेस पक्षात प्रवेश केला एक लाजरी बुजरी ॲडव्होकेट अनिता दिघे होती, पण त्याचं रूपांतर वाघिणीत कसं झालं तर हे फक्त राज राजसाहेबांच्या विचारामुळं झालेलं आहे. नाही तर एक घरातली स्त्री काय तिचं म्हणजे म्हणजे तिचं कुठलं विश्व असतं तर क घरातनं निघायचं आणि कामावर जायचं. म्हणजे मी आरे न करणारी फक्त हे राज ठाकरेंमुळंच डरकाळी फोडते अशी. काय होतं की ज्या वेळेस काही आंदोलन वगैरे असतं तर त्यावेळेस मी कोट काढून जाते आणि आंदोलन संपलं की मी कोर्टात येते, कोट घालून येते. त्यावेळेस मी वकील असते आणि जेव्हा मी बाहेर असते, आंदोलनस्थळी असते, त्यावेळेस मी जनतेच्या प्रश्नासाठी निर्भीडपणे लढत असते. आठवणीतले आंदोलन म्हटल्यानंतर ज्यावेळेस राजसाहेबांना अटक झाली, रत्नागिरीमध्ये, कोकणामध्ये. त्यावेळेस आम्ही इथे बरंचसं र रस्ता रोको किंवा आम्ही बऱ्याचशा तोडफोड केल्या आणि त्यावेळेस ज्यावेळेस पोलीस एकदम फौजफाटा घेऊन आमच्या पुढे निघाले, म्हणजे शंभर दीडशे दोनशे पोलीस असेल आणि ते समोरून येत आहे ना, आम्ही असे उभा, कुठं पळावं काय पळावं. त्यावेळेस गिरवले मामा होते, आम्ही पळून गेलो असतो पण मामा काही पळू शकले नसते त्यांच्या प्रकृतीमुळे. आणि मग आम्ही पाहिलं की ती फौजफाटा येत आहे आमच्याकडं, पण पळता पळता आम्हीच त्यांच्या ताब्यात सापडलो. म्हणजे तो एक खूप छान होता की ते आमच्या मागं पळत होते, आम्ही पुढे होतो. असे खूप काही क्षण आहे की ज्याच्यात खरंच आनंदही वाटत होता आणि मजा पण येत होती. पक्षामध्ये मला वाईट काळ नाही आठवत, पण राजसाहेबांवर ज्यावेळेस वाईट काळ आला तर त्यावेळेसच निश्चितच मनाला खूप वेदना होत होत्या की जो माझा नेता आहे तो प्रामाणिक काम करतो, तो प्रामाणिक बोलतो, पण त्याच्यावरच ही वेळ का येते, जनता का विश्वास ठेवत नाही त्या व्यक्तीवर की जो म महाराष्ट्र घडवायला निघालेला आहे. तुम्ही फक्त एक काय म्हणतात ना, लालूच दाखवल्यासारखे तुम्ही कुठल्याही नेत्याकडे दाखतात. त्यावेळेस मनाला खूप वेदना होतात की आम्ही इथे ग्राउंड लेवलला तुमच्यासोबत आहोत, पण तुम्ही विश्वास का ठेवत नाही माझ्या नेत्यावर. आणि आंदोलन माझे असे स्मरणातले दोन तीन आंदोलन आहे की ज्यावेळेस राजसाहेब भगवानगडावरून निघाले होते त्यावेळेस राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी म्हणजे इथल्या ज्या स्थानिक जे आहेत पदाधिकारी यांनी राजसाहेबांना झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या झेंड्याचं रूपांतर त्यांनी आम्हाला हाणमारीत केलं, दगडफेक झाली. त्यावेळेचा खूप मोठा असा हे अनुभव आहे की राजसाहेब किती संवेदनशील आहे की हे एवढे यांनी तयारी दगडांची तयारी करूनसुद्धा राजसाहेब त्याच रस्त्याने आले आणि एका मुलाला दगड लागला, पण त्या दग म्हणजे त्या मुलाचं रक्त वाहत होतं. त्यावेळेस राजसाहेबांनी स्वतःच्या गाडीत त्याला घेतलं आणि दवाखान्यात नेलं. तो एक भावनिक होता. त्यानंतरचा माझं एक आंदोलन म्हणजे आंदोलन म्हणण्यापेक्षा एक प्रतिकार, जी अंधारेबाई आहे, सुषमाबाई अंधारे, जी माझ्या हिंदू देवदेवतांना म्हणजे एक वाईट बोलते किंवा त्यांच्यावर टीका टिप्पणी करते किंवा त्यांच्या अश्लील भावात ती त्या देवदेवतांबद्दल बोलते, त्या ज्यावेळेस ती नगर कोर्टात आली त्यावेळेस त्या बाईला त्याच्या खुर्च्यासहित लाथ मारणारी फक्त अनिता दिघे होती. तो आनंद मला खूप मोठा देऊन गेला की हिच्यासारखी ही जी अंधारीन बाई आहे, तू माझ्या देवदेवतांना हे करते, तर तिला मी इथं चोपलेलं आहे. ते माझ्यासाठी खूप मोठं आंदोलन होतं आणि त्याच्यानंतर ती नगरमध्ये येण्याची सुद्धा ती ताकद ठेवत नाही. स वेळा मला मी ज्या सामाजिक कार्यातनं महिलांना जेव्हा मी काही बरेचसे गृहउद्योग, लघुउद्योग, जिल्हा उद्योग केंद्रात जाऊन त्यांना छोटे छोटे उद्योग देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातनं त्यांनी आज बरंचसं काही कमवलेलं आहे. पण हे सांगत नाही कारण त्या महिलांना मला दुखवायचं नाही आहे, पण मी त्यांना सगळं मार्गदर्शन, कुठं जायचं काय जायचं, आणि ॲटलिस्ट म्हणजे मी एक फोन केला तरी अधिकारी त्या महिलांना ते मार्गदर्शन देतात व त्या मार्गदर्शनातनं त्यांना लघु उद्योग हे मिळालेले आहे.
मी त्यांना हेच सांगेल तरुणांना तरुणींना की तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत या, कारण सामान्य ते नेता घडवण्याची ताकद फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आहे, इतर पक्षात नाही आहे. इतर पक्षात फक्त आयात केलेले आहे आणि निष्ठावंतांना हे डावलल्या जातं, पण माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये तसं नाही आहे. तर कार्यकर्ता घडवण्याचा प्रयत्न करतो. हे तुम्ही सर्व जनतेने उदाहरण बघितलेले आहे. कार्यकर्ता ते आमदार ह्यापर्यंतचा ज्यांचा प्रवास आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेला आहे. आरोप तर प्रत्येक ठिकाणी होतात, पण ते प्रूव्ह करण्याची ताकद आहे का यांच्यात? प्रत्येक नेत्यावर आरोप होतात आणि त्याच्यामुळं माझ्या राजसाहेबांवर आरोप करणारा त्यांनी आजपर्यंत जर असा तुमच्याकडं काही पुरावा असेल तर तुम्ही मेहरबान कोर्टात दाखल करा, नाही तर राजसाहेबांकडं जा आणि दाखवा का आहे भाई हे पुरावा आहे म्हणून. पण ती ताकद कोणात नाही आहे, कारण बोलायला तर सर्वच आहेत.